ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल अखेर आता कल्पनाला समजणार असतं व त्याचवेळी कल्पनाला खूप मोठा धक्का बसणार असतो. तर धक्क्यानेच कल्पना आता अर्जुन आणि सायलीला खोट्या लग्नाचा जाब विचारत असते आणि त्याचबरोबर चिडलेली कल्पना आता अर्जुनचं थोबाडही फोडते. तर तिथेच आता अर्जुन सायली आता कल्पनापासून काहीही न लपवता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलचं सगळं काही सत्य कल्पनाला सांगणार असतात. तर त्याचवेळी कल्पनाला या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा धक्का बसत कल्पना अखेर आता धक्क्यानेच बेशुद्ध पडणार असते. तर त्याचवेळी सायली आता देवी आईचा धावा करत कल्पनाला शुद्धीवर आणण्यासाठी प्रार्थना करणार असते व सायलीची प्रार्थना तिथे फळाला येत अखेर आता कल्पना शुद्धीवर येणार असते. तर आता कल्पना अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल कल्पनाला कसं समजणार व त्यानंतर बेशुद्ध पडलेल्या कल्पनाला सायली कसं वाचवणार व या सगळ्या गोष्टीचा सुभेदार परिवार अर्जुन सायलीला जाब विचारणार का? तर त्यावरती अर्जुन सायली आता कोणतं उत्तर देणार आणि अर्जुन आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलचं सत्य घरातील सर्वांना सांगणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट संपण्यासाठी फक्त आणि फक्त 48 तास उरलेले असतात. तर अर्जुनला आता सायली आपल्याला सोडून कायमची दूर निघून जाणार असल्याची गोष्ट सहन होत नसते. परंतु अर्जुन सायली जरी एकमेकांमध्ये अडकले असले, एकमेकांच्या प्रेमात गुंतलेले जरी असले तरीसुद्धा आता एकमेकांवरच्या प्रेमाची ते कबुली देतच नसतात आणि त्याचमुळे आता पुढे खूप मोठा गोंधळ निर्माण होऊन बसलेला असतो. तर इकडे आता अर्जुन आणि सायलीचा कॉन्ट्रॅक्ट संपण्याचा तो दिवस असतो, परंतु सुभेदार परिवारासाठी तो दिवस म्हणजे अर्जुन सायलीच्या लग्नाचा वाढदिवस असतो. तर सर्व सुभेदार परिवार आता एकत्र येत अर्जुन आणि सायलीला कसलीही जाणीव न होऊ देता गुपचूपपणे आता त्यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करण्यासाठी तयारी करत असतात. तर इकडे मात्र सायली सुभेदारांचं घर कायमचं सोडून जाण्याची तयारी करत असते आणि स्वतःची बॅग भरत असते. तर सायली स्वतःची बॅग भरत असताना खूप रडत असते. तर इकडे ऑफिसमध्ये सुद्धा अर्जुनला आता सायली सोडून जाणार ही गोष्ट सहनच होत नसते. अर्जुन सुद्धा आता खूप रडत असतो. सायलीला कसं थांबवायचं आणि आपलं प्रेम व्यक्त करून जरी सायलीला थांबवलं तरी सायली थांबणार आहे का, हा खूप मोठा प्रश्न अर्जुन पुढे उभा राहिलेला असतो. तर इकडे आता सायलीला सुभेदार परिवारासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत असतो.
कल्पनाने सायलीवरती केलेली आईची माया, त्यानंतर प्रतापने सायलीवरती ठेवलेला तो ठाम विश्वास, पूर्णाजीने सुद्धा सायलीला थोडाफार का असेना परंतु जीव लावलेला, त्या सर्व गोष्टी सायलीला आठवत असतात आणि त्या सर्व आठवून सायली मनात विचार करत म्हणते की मला माफ करा आई, परंतु मी आता या घरात नाही राहू शकत. मला तुम्हाला आणि या घरातील प्रत्येक माणसाला अर्जुन सरांचं प्रेम ह्या गोष्टी विसरायला खूप जास्त त्रास होणार आहे, परंतु हा त्रास काहीही झालं तरी मला सहन करावा लागेल. तर त्यानंतर आता सायलीला अर्जुनसोबत घालवलेला प्रत्येक क्षण, त्यानंतर अर्जुनने महिपतीच्या गुंडांपासून सायलीचा वाचवलेला जीव, सायलीची घेतलेली काळजी, त्यानंतर अर्जुन सायलीला रंगपंचमीच्या दिवशी लावलेला तो रंग, तर जेव्हा सायलीवरती वार झालेला असतो त्यानंतर सायलीसाठी रडणारा तो अर्जुन, सायलीला हे सर्व काही आठवत असतं आणि हे सगळं आठवून सायली खूप रडत असते. सुभेदारांच्या घरातून सायलीला जाण्याची अजिबात इच्छा नसते. तर त्यानंतर संध्याकाळी आता सुभेदार परिवाराने आणि चैतन्यसुद्धा त्यामध्ये सामील झालेला असतो. खूप मोठं असं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं आणि अर्जुन सायलीला ॲनिव्हर्सरीचं खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं. परंतु अर्जुन सायली वेगळ्याच विचारात असतात की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे आणि आज सायलीचा सुभेदारांच्या घरातील शेवटचा दिवस आहे. तर सायलीसुद्धा आता अर्जुनसोबत खोटं हसू चेहऱ्यावरती ठेवते आणि सर्वांची मर्जी राखते. तर अर्जुन सायली आता काळजावरती दगड ठेवून सर्वांसोबत ॲनिव्हर्सरी साजरा करतात. तर तिथे अश्विन आता त्या दोघांनाही सांगतो की आता तुम्ही कॅन्डल विझवणारच आहात तेव्हा स्वतःच्या मनात एखादी इच्छा मागा, म्हणजे असं म्हणतात की ती इच्छा पूर्ण होते. तर सायली मनात विचार करते की या घरच्यांना विसरणं आणि अर्जुन सरांचं प्रेम विसरण्यासाठी मला बळ दे देवा. तर अर्जुन हा विचार करत असतो की असा काहीतरी चमत्कार व्हावा की सायली त्याला सोडून कधीही जाणार नाही आणि हे कॉन्ट्रॅक्ट आता कायमचं संपून सायली अर्जुनच्या आयुष्यात कायमची राहील. तर त्यानंतर आता सर्व काही ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन झाल्यानंतर अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. तर सायली खूप अस्वस्थ असते आणि अर्जुनसुद्धा. तर कल्पनाला आता सायली आणि अर्जुनला भेटवस्तू द्यायची असते आणि त्याचमुळे कल्पना अर्जुन सायलीच्या खोलीकडे आलेली असते. तेव्हा कल्पना आता दरवाजा ठोठावणार इतक्यात अर्जुन सायलीला सांगत असतो की तुम्ही खरंच निघाला आहात का, तुम्ही खरंच आता जाण्याचा विचार करताय का? तेव्हा कल्पनाला प्रश्न पडतो की आता सायली अचानक कुठे चालली आहे आणि कल्पना गुपचूप उभा राहून आता तिथे सर्व काही ऐकत असते. तर सायली म्हणते आता मी अखेरचा निर्णय घेतला आहे सर, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे आणि असं कोणत्या नात्याने मी तुमच्या घरात थांबणार आहे. सायलीचं ते वाक्य ऐकून कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर अर्जुन म्हणतो की निदान तुम्ही मॉम डॅडसाठी तरी थांबू शकता ना, त्यांचा तुमच्यावरती खूप विश्वास आहे. परंतु सायली म्हणते की सर, आपलं जे लग्न होतं ते खोटं लग्न होतं, मान्य आहे की आपल्या मर्जीने ते आपल्या सोयीनुसार केलेले कॉन्ट्रॅक्ट होतं आणि ते आता संपलं आहे आणि मी आता अजून तुमच्या घरच्या लोकांची फसवणूक करत या घरात नाही राहू शकत. आता मी उद्या निघून गेल्यानंतर घरातील सर्वांना या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा धक्का बसणार आहे, परंतु माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही हे सर्व काही सांभाळून घ्यालच. तेव्हा अर्जुन काही बोलणार इतक्यात कल्पना आतमध्ये येते आणि कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो. कल्पनाच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. तर कल्पना म्हणते, काय सायली, तू आता काय म्हणालीस, तुमचं लग्न खोटं आहे? तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही खूप घाबरलेले असतात. तर कल्पना अर्जुनला विचारते की अर्जुन, सायली काय म्हणते आहे ते खरं आहे का? तुम्ही चेष्टा तर करत नाहीयेत ना? सायली असं का म्हणत होते अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट मम्मा, तू शांत हो, मी तुला सगळं काही समजावून सांगतो. परंतु कल्पनाला हा धक्का सहन होत नसतो आणि कल्पना ऐकण्याच्या मनस्थितीतही नसते. तर अर्जुन पुढे सांगतो की मम्मा प्लीज माझे एकदा ऐकून घे. तर कल्पना म्हणते, सायली तू मला सांग, तू असं का म्हणालीस, मला सगळं काही तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. तेव्हा सायली म्हणते की हो आई, आम्ही काही झालं तरी आता सांगणार होतोच आणि ती वेळ आलीच होती, परंतु मला अर्जुन सरांनी सांगितलं होतं की माझ्या घरच्यांना मी समजावेल आणि म्हणूनच मी तुम्हाला काहीही न सांगता इथून जाण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा कल्पना म्हणते, अगं पण तू का जातेस निघून, तुझा हे घर तर तुझं आहे ना, अर्जुन तू सायलीला का नाही समजावून सांगत आहेस? तर कल्पना आता खूप रडत असते. तेव्हा अर्जुन कल्पनाला मिठी मारतो आणि म्हणायला लागतो, मॉम प्लीज प्लीज शांत हो, मी तुला सगळं काही सांगतो. तर त्यानंतर अर्जुन कल्पनाला सांगायला लागतो की हे बघ मॉम, जेव्हा पूर्णाजीने माझं तन्वीसोबत लग्न केलं होतं तेव्हा ते लग्न ठरवलेलं होतं त्याच वेळेस मला तन्वीसोबत अजिबात लग्न करायचं नव्हतं. आणि मिसेस सायलींची म्हणजे सायलीची सुद्धा कंडिशन अशी होती की सायलीकडे आता वकील घेण्यासाठी पैसे नव्हते आणि मधुभाऊंना सुद्धा सोडवायचं होतं. त्यामुळे आम्ही दोघांच्या सोयीनुसार एकमेकांची मदत करण्यासाठी एक कॉन्ट्रॅक्ट केलं, म्हणजे एक वर्षासाठी सायली माझी बायको म्हणून या घरात राहील आणि ते अख्ख्या वर्षभरात मी काही करून मधुभाऊंना निदान जामिनावरती तरी सोडून देईन. परंतु आम्ही जसं ठरवलं होतं त्याप्रमाणे काहीच घडलं नाही. जरी सायली या घरात राहिली असली तरी सायलीने स्वतःचं कर्तव्य पार पाडलं आहे, परंतु मी अजूनही निदान मधुभाऊंना जामिनावरही सोडू शकलो नाही. परंतु मी सायलीला वचन दिलं आहे की जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं तरीसुद्धा मी आता सायलीकडून एकही रुपया न घेता मधुभाऊंना सुखरूप सोडवणार आहे. तेव्हा कल्पनाला मोठा धक्काच बसतो. कल्पना उठते आणि डायरेक्ट अर्जुनचं थोबाडीत मारते. तेव्हा सायलीला मोठा धक्काच बसतो. तर आता कल्पना म्हणते की जेव्हा तन्वी या घरात आली होती ना आणि तेव्हा पूर्णाईंनी सायली तुला शपथ घ्यायला सांगितली होती ना, म्हणजे तू देवी आईसमोर खोटी शपथ घेतलीस सायली? तुम्ही दोघांनी आमची फसवणूक का केली? आमचा विश्वासघात का केलात अर्जुन? असा आता जाब विचारत कल्पना खूप रडायला लागते. सायली आणि अर्जुन कल्पनाची समजूत घालत असतात, परंतु कल्पना त्यांचं काहीही ऐकून घेत नसते. तर चिडलेली कल्पना आता सायलीला म्हणते की सायली, माझं निदान चुकलं तरी काय ते तू सांग. मी तुला एका आईसारखी माया दिली, या घरात तुला सुनेचा मान मिळाला, माझ्यावरती तुझा विश्वास होता ना, आणि तुझ्यावरती तर माझा किती विश्वास आहे तुला चांगलंच माहिती आहे. निदान तू मला विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगू शकत होतीस ना. तर आता सायलीला पुढे काय बोलावं तेच समजत नसतं. सायली आणि अर्जुन दोघेही आता निशब्द होतात. तर कल्पना अर्जुन आणि सायलीला म्हणत असते की तुम्ही दोघांनी आमचा खूप मोठा विश्वासघात केला आहे. मी तर तुमच्या लग्नाच्या बाबतीत किती स्वप्न रंगवली होती. पूर्णाई, आम्ही घरातले सर्वच जण आता निदान तुझा स्वीकार त्यांनी केलाच होता, परंतु हे अचानक जे तुम्ही आता समोर उभं मांडलं आहे ना आमच्यासमोर, ते आता पुन्हा कसं सहन होणार आहे ते देवच जाणे. असं म्हणून आता कल्पना जायला निघते, परंतु इतक्यात कल्पना आता बेशुद्ध पडते आणि खाली पडत असताना अर्जुन सायली तिला सावरतात. तर सायली आता खूप मोठ्याने ओरडते, तेव्हा घरातील सर्वच जण तिथे पळत येतात. तर कल्पनाला काय झालं असल्याचं कोणालाच काहीच कळत नसतं. तर जेव्हा अश्विन चेक करतो तेव्हा अश्विन अर्जुनला विचारतो की दादा, असं काही झालं आहे का? बहुतेक ममाला ना टेन्शनमुळे असं झालं आहे. तुमच्यामध्ये काही बोलणं झालं होतं का? तेव्हा आता अर्जुन सायली एकमेकांकडे पाहायला लागतात. तर अर्जुन आता मान खाली घालतो आणि खोटं बोलत म्हणतो की नाही, ममाला अचानक काय झालं मला समजलंच नाही. तेव्हा सायली रागाने अर्जुनकडे पाहायला लागते, कारण अर्जुनचं हे वागणं सायलीला अजिबात आवडलेलं नसतं. तर अश्विन आता कल्पनाला तिच्या रूममध्ये घेऊन जातो आणि कल्पना तिथे आता बेशुद्ध असते. तर विमल तिथे कल्पनासोबत बसलेली असते. तर खाली आता सर्वच जण कल्पनाच्या काळजीत असतात. तेव्हा सायली आता देवी आई समोर जाते आणि म्हणायला लागते की या सगळ्या प्रकरणामध्ये आईंची काहीच चूक नाही. आईंनी जेव्हापासून मी या घरात आले आहे तेव्हापासून माझ्यावरती अगदी त्यांच्या मुलीसारखी माया केली आहे, परंतु आमच्या चुकीची शिक्षा तू आईंना देऊ नकोस. काही झालं तरी आई आत्ताच्या आत्ता शुद्धीवर यायला हव्या आहेत आणि जोपर्यंत आई शुद्धीवर येत नाहीत तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करणार आहे, असं सायली आता देवी आईकडे प्रार्थना करत असते. तर आता सायलीची ती प्रार्थना फळाला येणार का? तर इकडे अस्मिता अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, ममा तर तुझ्या रूममध्ये आली होती ना, मग तुमच्यात असं काय बोलणं झालं? मला ना तुझ्यावरती जाम डाऊट आहे, नक्कीच तू असं काहीतरी बोलला आहेस की ज्यामुळे ममाला टेन्शन आलं आणि ममा आता बेशुद्ध आहेत. आता ममाची जी अवस्था आहे ना ती तुझ्यामुळे आणि तुझ्या बायकोमुळे झाली आहे. तेव्हा आता प्रताप अस्मिताला तोंड बंद ठेवण्यासाठी सांगतो. तर आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं हे सत्य अर्जुन सुभेदारांना सांगणार का आणि सायलीला घर सोडून जाण्यापासून कल्पना आणि अर्जुन कसं थांबवणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार.